हार्ड डिस्कवरील कोणतीही फाईल किंवा फोल्डरचे नाव आपण बदलू शकतो. त्यासाठी त्या फाईल किंवा फोल्डरच्या नावावर राईट क्लिक करून RENAME ही कमांड द्या. उदाहरणार्थ ई ड्राईव्हवरील यश या फोल्डरमधील डिझाईन या फाईलचे नाव आपण बदलू. यासाठी डिझाईन या फाईलवर राईट क्लिक करून RENAME ही कमांड देऊ. आता आधीचे नाव खोडून नवीन नाव टाईप करू, प्लॅन, आणि आता एंटर करू. फाईलचे मूळ नाव बदलले गेले आहे. याचप्रमाणे फोल्डरचे नाव देखील आपण बदलू शकतो. यश या फोल्डरचे नाव बदलण्यासाठी आधी त्यातून बाहेर येऊ. फोल्डरच्या नावावर राईट क्लिक करून RENAME ही कमांड देऊ आणि या ठिकाणी सोमाय हे नवीन नाव टाईप करून एंटर करू. आता एंटर. याप्रमाणे आपण कोणत्याही जागी असलेल्या फाईल किंवा फोल्डरचे नाव सहज बदलू शकतो.